नमस्कार, माझं पुस्तक विश्व या आपल्या यूट्यूब चॅ यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण पाहणार आहोत गोष्ट पैशापाण्याची, लेखक प्रफुल्ल वानखेडे, भाग चौदा. गुंतवणुकीत परीक्षा संयमाची. आर्थिक गुंतवणूक ही सतत चालू राहणारी क्रिया आहे. तिला थांबा नसावा. तुम्हाला जो शक्य असेल तो मार्ग निवडा, परंतु योग्य अभ्यासाविना पाऊल टाकू नका. पैसा कमावणं सर्वांना जमतं, पण त्याचा गुणाकार करायला येणारी अर्थसाक्षर नव्या युगाची माणसं बना. आपल्या घरी कोंबडी पाळली तर काही पर्याय ठरलेले असतात. पहिला पर्याय, रविवार आला रविवार आला की लगेच ती कोंबडी कापून खायची, मस्त पार्टी करायची. दुसरा पर्याय, त्या कोंबडीला जपायचे, मग ती रोज अंडे देईल, ते सुखासमाधानाने आपण आपल्या कुटुंबासह खायचे. तिसरा पर्याय, त्या कोंबडीकडे लक्ष नसल्याने अथवा शेजारचे वांड पोरं आपला घात करून गुपचूप ती कोंबडी एखाद दिवशी फस्त करून टाकतात. मग बसा आम्हाला फसवले म्हणून बोंबलत. चौथा पर्याय, कोंबडी मारून गाडीखाली टाकायची, मग गाडीवाल्याला ब्लॅकमेल करून चार कोंबड्यांचे पैसे आणि आपणच मारलेली कोंबडी लुटायची. पण हा असला काही सज्जनांचा पर्याय नाही. अजून एक वेगळा पाचवा पर्याय असतो. ती पळालेली पाळलेली कोंबडी तसेच तिने दिलेली अंडीही खायची नाहीत, कितीही इच्छा झाली तरी. त्या कोंबडीची सर्व पंधरा वीस अंडी जमा करायची, पुढे कोंबडी खुराड्यात बसवायची, तिची पूर्ण काळजी घ्यायची. मग कोंबडी एकवीस दिवस ती अंडी उबवत बसणार, तोपर्यंत आपण संपूर्ण कुटुंब वाट वाट पाहत बसणार. पुढे एक दिवस अंड्यातून लहान लहान पिल्लांचा आवाज व त्यांच्या चिवचिवाटाचे चिवचिवाटाने घर भरणार. पुढे त्या पिल्लांचे आणि कोंबडीचे मांजर, कुत्री, इतर पक्षी, जनावरे यांच्यापासून रक्षण करायचे. पुढे तीन चार महिन्यात आपल्याकडे पंधरा वीस कोंबड्या, त्यांची अंडीच अंडी. दोन तीन वर्ष हेच चक्र रिपीट. आता पुढे ही सायकल किती कशी वाढू द्यायची याचा सर्वस्वी निर्णयही आपलाच. मग कितीही अंडी घरी खा किंवा विका, यातून पैसेही हमखास मिळणारच. आपली शेती किंवा नोकरी धंदा बाजूला सरू सुरूच असतो, त्यामुळे हे उत्पन्न तसे अतिरिक्तच. आता हे जे कोंबडी कापून न खाण्याचे मन मारणे, सुरुवातीला अंडीही न खाणे, ते एकवीस दिवस वाट पाहणे, थोडक्यात या सर्व प्रोसेसचा अभ्यास आणि कष्टही, पुढे त्या कोंबडीच्या पिल्लांचे रक्षण करून मोठे करणे, याला जो संयम लागतो, धीर आणि एकाग्रता लागते, अगदी तशीच पैशांची गुंतवणूक करताना लागते. गुंतवणूक करताना सतत बचत करण्याची तयारी, मनावर चांगला ताबा, दूरगामी विचार करून वाट पाहण्याची तयारी आणि दूरदृष्टीने विचारपूर्वक कष्ट घेतले तरच यश मिळते. यात स्वतःला ज्ञान असणे गरजेचे आहे. नाहीतर आजूबाजूला तुमच्याच कोंबड्या चोरून, फसवून, आमिष देऊन, पोपटपंची फंडे देऊन स्वतःच गटवतील असे लोक आहेतच. अशा भामट्या फसवणाऱ्या सुशिक्षित टोळ भैरवांपासून तुम्हाला वाचायचे आहे, स्वसंरक्षण करायचे आहे. यासाठी यासाठी वॉरेन बफेट यांनी फार सुंदर वाक्य लिहिले आहे.
Never ask the barber whether you need a haircut. त्यामुळे इतरांच्या सल्ल्यांवर अवलंबून न राहता ज्या क्षेत्रात आपल्याला गुंतवणूक करायची आहे त्याचा अभ्यास करा आणि योग्य व्यक्तीचाच सल्ला घ्या. मार्गदर्शक चांगला असणे महत्त्वाचेच. तुमच्याकडे हा संयम, ताबा, शिकण्याची कष्टाची आणि वाट पाहण्याची तयारी यापैकी काहीच नसेल तर सरळ पर्याय क्रमांक एक. अगदी रविवारचीही वाट न पाहता कोंबडी खसकावून मोकळे व्हा. उगीच नको तो गुंतवणुकीचा अन् अर्थसाक्षरतेचा त्रास. भाग पंधरा. Down to earth. नोकरी असो की व्यवसाय, पैसे आहेत, संपत्ती आहे म्हणून थाट करणे, फक्त सवलती लाटणे किंवा वारेमाप खर्च करत राहणे यापेक्षा आपली खरी गरज काय हे ओळखणे जास्त गरजेचे आहे. साधेपणातलं सुख आणि समाधान फार मोठं असतं. ते कळालं की आयुष्य सोपं होऊन जातं. माझ्या आयुष्यातील कॉर्पोरेट करिअरमधील तो सुवर्णकाळ होता. भारलेले झपाटलेले दिवस. वयाच्या अत्यंत कमी टप्प्यात चोवीस पंचविसाव्या वर्षीच मला थर्म थर्मॅक्ससारख्या प्रथितयश, संपूर्णपणे भारतीय मल्टिनॅशनल कंपनीत मॅनेजरपदाची संधी मिळाली होती. सतत काम, नवनवीन शिकण्याची आस, त्यामुळे सतत दौरे आणि मीटिंग्ज सुरूच असायच्या. त्या काळात मी बॉयलर्स आणि औष्णिक ऊर्जा विभागात आंतरराष्ट्रीय सल्लागार, जे बऱ्याच कारखान्यांना इंजिनिअरिंग आणि डिझाईन सर्व्हिसेस देतात, ते डिपार्टमेंट पाहायचो. औष्णिक तंत्रज्ञान आणि इंधनाचे ज्वलन हा माझा आवडीचा विषय. त्यात वायुरूप इंधनाची भारतातील जवळजवळ प्रत्येक मोठी केस माझ्या नजरेखालून जायचीच. एक दिवस संध्याकाळी घरी याय घरी जायच्या तयारीत असताना मोबाईल वाजला आणि पलीकडून उद्या सकाळी दहा वाजता दिल्लीत मीटिंगसाठी हजर व्हा असा निरोप मिळाला. ही अत्यंत प्रतिष्ठेच्या कंपनीसाठीची किक ऑफ मीटिंग होती. त्यात आमची टेक्निकल चर्चा चांगली झाली तर काही कोटींची ऑर्डर कंपनीला नक्कीच मिळणार होती. मी लगेच आमच्या ट्रॅव्हल डेस्कशी संपर्क करून दुसऱ्या दिवशीचे सकाळच्या विमानाचे तिकीट बुक करण्यासाठी फोन केला. पाच मिनिटात त्यांचे उत्तर आले, सर्व विमाने फुल आहेत आणि कोणतेही तिकीट अगदी आज रात्री ते दुपारपर्यंत शिल्लक नाही. मी पुन्हा दिल्लीला फोन लावून मीटिंग पुढे जाऊ शकते का म्हणून विचारले, पण त्यांनी नक त्यास नकार दिला. काय करावे काही कळेना. मग आमच्या जनरल मॅनेजर साहेबांना हा प्रॉब्लेम सांगितला. त्यांनाही माहिती होते की हा अत्यंत प्रतिष्ठेचा प्रोजेक्ट आहे आणि मला वैयक्तिकरित्या वैयक्तिकरित्या तिकडे हजर असणे फार गरजेचे होते. त्यांनी मात्र चुटकीसरशी तू ताबडतोब बिझनेस क्लासचे तिकीट पहा आणि असेल तर लगेच बुक करून जा असे सांगून प्रश्न निकाली काढला. अनुभवी लोक आजूबाजूला असले की निर्णय घेणे कसे सोपे होऊन जाते हे कळण्यासाठी खरे तर असे प्रसंगही फार उपयोगी पडतात.
मी लगेच आमच्या लोकांना बिझनेस क्लासबद्दल तशा सूचना दिल्या. पुढे लगेच अप्रुव्हल मिळाली आणि ताबडतोब बुकिंगही झाले. मी पहाटे वेळेआधीच विमानतळावर पोहोचलो. बिझनेस क्लास तिकीट असल्याने सर्वात प्रथम आदरपूर्वक आम्हास विमानात प्रवेश मिळाला. मी स्थानापन्न झालो आणि नेहमीप्रमाणे पुस्तक काढून वाचायला लागणार एवढ्यात माझ्यासमोर थर्मॅक्सच्या चेअरपर्सन अनु आगा आल्या. क्षणभर बावरलोच. बरं, मला वाटले त्या इथेच बसतील, पण त्या सरळ चालत मागे इकॉनॉमी क्लासच्या सीटवर गेल्या आणि शांतपणे बसल्या. माझ्या जीवाची घालमेल सुरू होती. इतक्या मोठ्या कंपनीच्या मालक त्या इकॉनॉमीने आणि मी बिझनेस क्लासने प्रवास करणार हे माझ्या मनाला खूप बोचत होते. परंतु लोकांची विमानात बसण्याची रीघ लागलेली होती, त्यामुळे मला त्यांच्यापर्यंत पोहोचता येत नव्हते. थोड्याच वेळात विमानाने टेक ऑफ घेतला. सीट बेल्ट काढण्याचा संकेत मिळाला तसा मी ताबडतोब जागेवरून उठलो आणि अनु मॅडम जिथे बसल्या होत्या तिकडे गेलो. त्या शांतपणे पुस्तक वाचत होत्या. मला मात्र अत्यंत अपराधीपणाची भावना होती. मी नम्रपणे माझी ओळख सांगितली. तेव्हा कंपनीचे I card गळ्यात सतत असायचे, त्यामुळे त्यांनाही हा आपलाच एम्प्लॉई आहे हे लगेच कळले. आणि मी काही महत्त्वाच्या प्रोजेक्ट मीटिंगसाठी दिल्लीला चाललोय आणि इकॉनॉमीचे तिकीट नसल्याने बिझनेस क्लासने चाललोय हे सांगितले. पुढे काय कसे असे पाच दहा मिनिटे बोलल्यानंतर मी मुद्द्याने बोललो मुद्द्याचे बोललो, मॅडम, माझी तुम्हाला विनंती आहे, कृमी कृपया तुम्ही बिझनेस क्लासच्या जागेवर बसा. मी तुमच्या जागेवर इथे इकॉनॉमीमध्ये शिफ्ट होतो. माझे बोलणे ऐकून त्यांनी स्मितहास्य केले आणि अत्यंत नम्रपणे म्हणाल्या, अरे, मी माझ्या खाजगी कामासाठी दिल्लीला चालले आणि मला याची चांगली सवय आहे. तू कंपनीच्या कामासाठी आणि तेही अत्यंत गरजेचं आहे म्हणून चाललायस. उलट तू तिथेच बसून शांतपणे मीटिंगची तयारी कर आणि विन the game. मी वारंवार आग्रह करून करूनही त्यांनी प्रेमाने नकारच दिला आणि मला विन the game आशीर्वाद देत माझ्या जागेवर परत पाठवले. उतरताना त्या येईपर्यंत मी मुद्दाम थांबलो. त्यांनीही अतिशय अदबीने चौकशी केली आणि हसतमुखाने मला निरोप दिला. पुढे दिल्लीत मीटिंग अत्यंत चांगली पार पडली. थर्मॅक्सला भली मोठी ऑर्डरही मिळाली. मी मुद्दाम न विसरता त्यांचा त्या त्याचा ईमेल आमच्या जनरल मॅनेजर साहेबांतर्फे त्यांना पोचवला आणि त्यांनीही मनापासून माझे अभिनंदन केले. मला मात्र अभिमान अभिनंदनाव्यतिरिक्त त्या मीटिंगने न विसरता ये मला मात्र अभिनंदनाव्यतिरिक्त त्या मीटिंगने न विसरता येणारी आठवण आणि जगातल्या सर्वोत्तम विद्यापीठातही जे मूल्य आणि साधेपणाचे ज्ञान मिळाले नसते ते शिकवले. नोकरी असो की व्यवसाय, पैसे आहेत, संपत्ती आहे म्हणून थाट करणे, फक्त सवलती लाटणे किंवा वारेमाप खर्च करत राहणे यापेक्षा खरी गरज ओळखून आयुष्यात मार्गक्रमण करत राहणे हा महत्त्वाचा मंत्र मला मिळाला. जवळपास चार हजार कोटींचा टर्नओव्हर असणाऱ्या महाकाय आंतरराष्ट्रीय कंपनीची मालकीण इतकी डाऊन टू अर्थ.
खाजगी आणि ऑफिशियल काम यातील मूल्य जपत इतक्या साधेपणाने जगणे आणि मी वारंवार विनंती करूनही त्याला आदरपूर्वक नकार देणे हे अत्यंत उच्चकोटीचे संस्कार होते. आजही हा प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आला की आपोआप त्यांच्यात मला माझा गुरु दिसतो आणि मी त्यांना अंतःकरणातून प्रणाम करतो. हे शिकायला मिळाले यासारखे दुसरे भाग्य नाही. सुप्रसिद्ध लिओनार्दो सुप्रसिद्ध लिओनार्दो दा विंची यांचे एक खूप चांगले वाक्य प्रसिद्ध आहे, Simpli simplicity is the ultimate sophistication. आणि या प्रसंगातून ते मनोमन पटतेही. आज आमच्या उद्योगात जे काही यश आहे त्यात या अशा संस्कारांचा, शिक्षणाचा आणि मूल्यांचा खूप मोठा वाटा आहे हे मात्र नक्की. आयुष्यात ही निरीक्षणे, अनुभव आणि त्यानंतरची अनुभूती आपल्या एकंदर एकंदर आयुष्याला दिशा देतात. प्रत्येकाकडून जे जे चांगले ते ते शिकत जायचे, ते ताबडतोब अंमलात आणायचे आणि पुढे जायचे. हेच बदल शेवटी आपले आयुष्य बदलतात, सुखकर करतात. अब्राहम लिंकन म्हणतात, "If you want to test a man's character, give him power." हल्ली अर्ध्या हळकुंडाने पिवळे होण्याच्या काळात ही मूल्ये आपल्याला जगण्याचा जगण्याला खरा आकार, शांतता आणि हमखास समाधान देतील. पैसे कमवायला लागल्यावर किंवा गरजेपेक्षा जास्त पैसे आल्यावर आपल्याला नक्की कसे वागायचे आहे हे कळणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्याकडे किती पैसे आहेत यापेक्षा आपण ते नक्की वापरतो कसे यावरच आपण श्रीमंत होणार की गरीब हे ठरते. तर कसा वाटला आजचा ऑडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.